भोपळा न आवडणारे देखील आवडीने मागून मागून खातील, इतकी चविष्ट ही भोपळ्याची सरभरीत भाजी तयार होते. अगदी मुलंही आवडीने खातील. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. जर कधी बनवली नसेल तर या सोप्या पद्धतीने एकदम चटपटीत ही भाजी नक्की बनवून बघा. बोटही चाटून पुसून खाल एवढी टेस्टी आणि चविष्ट ही भाजी तयार होते. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे. कमी वेळेमध्ये एकदम छान अशी भाजी तयार होते. जर कधी बनवली नसेल तर नक्कीच बनवा आणि सगळ्यांनाच खाऊ घाला एकदम चविष्ट ही भाजी. चला तर मग कशी बनवायची आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कोवळा भोपळा घेतलेला आहे. बघू शकता किती छान असा भोपळा आहे, एकदम कोवळा आहे. तर यातला मी अर्धाच भोपळा वापरणार आहे. तर याला आता कट करून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे अगोदर. त्यानंतर मध्यभागी कट करून घ्यायचा. जेवढा आपला भोपळा वापरायचा आहे तेवढा घ्यायचा आहे, बाकीचा फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. त्यानंतर शेवटचा देठ जो आहे साईडचा तो सुद्धा कापून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे दोन तीन भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे कट करायला सोपं जातं. ही भाजी जेव्हा बनवताल तेव्हा आठवड्यातून एकदा तरी अशी भाजी तुम्ही घरी बनवताल, इतकी टेस्टी भाजी तयार होते. त्यानंतर भोपळा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. एकदम सहज कापला जातो, एकदम कोवळा कोवळा भोपळा आहे. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे फोडीमध्ये. तर बघू शकता सगळा भोपळा मी जेवढा घेतला होता तेवढा अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे फोडीमध्ये. खूपच चविष्ट भाजी तयार होते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. एकदा नक्कीच बनवून बघा. त्यासाठी मी इथे अर्धा तास पाण्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजवत घातलेली आहे, दोन तीन चमचे. बघू शकता बऱ्यापैकी भिजलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत भाजीसाठी. त्यानंतर त्याच कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजीची चव ही खूपच छान लागते. तर आता मोहरी छान अशी तडतडलेली आहे. खूप सारा लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये कोथिंबीर, हळद टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता असेल तर नक्कीच कढीपत्तासुद्धा टाकू शकता. त्यानंतर बघू शकता लसूण छान असा ब्राऊन झालेला आहे. यामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घेतली, हळद टाकून घ्यायची. त्यासोबत आपल्याला मसाले देखील लागणार आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये यामध्ये मसाले देखील टाकून घ्यायचे आहेत. तर खूपच चविष्ट भाजी तयार होते, अगदी झटपट तयार होते. चला तर मग आता इथे पावडर मसाले टाकून घेऊयात. इथे घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा. त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि खूपच मस्त ही भाजी लागते. बघू शकता किती छान अशी फोडणी ते तयार झालेली आहे. आता लगेचच यामध्ये भोपळा टाकून घ्यायचा आहे. भोपळा शिजायला सुद्धा कमी वेळ लागतो. कोवळा भोपळा असेल तर अगदी कमी वेळेमध्ये देखील शिजतो. तर इथे आता फोडणी छान अशी खमंग तयार झालेली आहे. लगेच भोपळा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला जो आहे बा आपल्या भोपळ्याला लागेल आणि भाजी एकदम मस्त चविष्ट तयार होईल.
आणि ही भाजी आपण एकदम सुकी बनवणार नाही तर थोडासा रस्सा ठेवणार आहोत. एकदम सरबरीत ही भाजी तयार होते, खूपच चविष्ट लागते. टिफिनसाठी भातासोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते, टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर आता छान असा भोपळा यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला सहा ते सात मिनटं झाकण ठेवायचं आहे. कमी गॅस ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा थेंबही टाकायचा नाही. त्यानंतर आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे वाटणासाठी इथे शेंगदाणे वाटायचे आहेत. फक्त शेंगदाणे वापरणार आहोत आपण, बाकी कोणतंही वाटण तयार करायचं नाही. तर इथे मी दोन मुठी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले. आता याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, बघू शकता. जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही, छान असे मीडियम झालेले आहेत. म्हणजेच पावडर टाईपच करायचे आहे, जास्त बारीक करू नका. त्यानंतर दहा मिनिटानंतर मी झाकण खोलून बघितलेलं आहे. छान अशी भाजी आपली इथे वाफळलेली आहे, बऱ्यापैकी वाफेवरच शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये लगेच शेंगदाण्याचा कूट जो करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. जर सुकी भाजी बनवायची असेल भोपळ्याची तर पाण्याचा एकही थेंब न टाकता भाजी बनवा, खूपच टेस्टी चविष्ट बनते. आता शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकून घेतलेला आहे. कूट देखील आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे थोडासा रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. भोपळा बऱ्यापैकी म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के भोपळा इथे शिजलेला आहे वाफेवरती. तर आता यामध्ये कूट टाकून घेतलेला आहे शेंगदाण्याचा, तो देखील मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. किती पातळ घट्ट करायची त्यानुसार पाणी टाकू शकता. तर इथे मी एक ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. थोडीशी राहिलेली भाजी आपण यावरती झाकण ठेवून आता कमी गॅस ठेवून एक दहा मिनटं असे शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता आपली भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे. झाकण काढून बघितलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता बघूयात आपण भोपळा आणि डाळ शिजली की नाही ते. तर पूर्णतः इथे भोपळा तयार झालेला आहे, शिजून देखील तयार झालेला आहे आणि हरभरा डाळ जी टाकली होती ती सुद्धा छान अशी शिजलेली आहे. थोडासा रस्सा ठेवायचा, जर भातासोबत खाणार असाल तर भाकरीसोबत सुद्धा छान लागते ही भाजी. तर भोपळा छान असा शिजलेला आहे. हरभऱ्याची डाळसुद्धा बघूया चेक करून. तर डाळसुद्धा शिजलेली असेल, कारण आपण छान अशी कमी गॅसवरती भाजी शिजवून घेतलेली होती. तर बघू शकता डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे. तर आता लगेचच गॅस बंद करून घेऊयात आणि प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात, म्हणजेच ताट वाढवायला घेऊयात. तर बघू शकता किती सुंदर भाजी झालेली आहे, खूपच मस्त आणि चविष्ट झालेली आहे. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने. आणि तुम्हाला ही भोपळ्याची भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा.
आणि ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांना ही भाजी नक्की खाऊ घाला या पद्धतीने बनवून. चला तर मग प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. चपातीसोबत भातासोबत अप्रतिम लागते, तसेच भाकरीसोबतसुद्धा छान लागते. एकदम मस्त झालेली आहे, घरभर वास सुटलेला आहे भाजीचा. कोणी म्हणणार नाही की भोपळ्याची भाजी बनवलेली आहे म्हणून, इतकी चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. तर प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेली आहे, त्यासोबत चपाती घेतलेली आहे, कांदा देखील घ्यायचा आहे आणि यासोबत थोडासा भातसुद्धा घ्यायचा. छान अशी आपली रात्रीच्या जेवणासाठी असत किंवा मग दुपारच्या जेवणासाठी छान अशी छोटीशी थाळी इथे तयार झालेली आहे. भोपळ्याची भाजी, भात आणि इथे चपाती. भात देखील बनवलेला आहे, भातसुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मस्त सरभरीत ही थाळी आपली इथे तयार झालेली आहे छोटीशी, म्हणजे चपाती, भात, भाजी. तर तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने भोपळा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.